नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यासाठी लिंबू सरबताचे सिरप बनवूया. ह्यामुळे फक्त 5 सेकंदात तुम्ही कितीही ग्लास लिंबू सरबत बनवू शकता. हे पाचक आहे, शरीराला थंड ठेवते, रिफ्रेश वाटते. ह्यात प्रिझर्वेटिव्ज नाहीत तरीही हे पूर्ण उन्हाळा टिकते. ह्या लिंबू सिरपपासून आपण 4 प्रकारचे लिंबू सरबत बनवणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला 8 ते 10 डाग नसलेली व पिकलेली ताजी लिंब घेतली आहेत. ही लिंब धुवून घेतली आहेत. खराब झालेली लिंब वापरू नयेत. प्रत्येक लिंबू हाताने थोडेसे दाबून गोल फिरवूया, त्यामुळे रस जास्त निघतो. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असते, त्याची आपल्या शरीराला खूप गरज असते. सर्व लिंब गोल फिरवून घेतली आहेत. आता लिंबू आडवे कापून घेऊया. लिंबू आडवे कापल्यामुळे रस काढायला सोपे जाते. अशा पद्धतीने लिंबाचा रस काढूया. साल जास्त पिळली तर सरबताला कडवटपणा येतो. आपल्याला 1 कप लिंबाचा रस हवा आहे. त्यासाठी किती लिंब लागतील ते सांगता येणार नाही, कारण लिंबाचा आकार लहान मोठा असू शकतो व त्यातून निघणारा रसही कमी जास्त असू शकतो. 1 कप रस झाला आहे. एका बोलमध्ये 1 मोठा चमचा सब्जा, त्यात पाणी मिक्स करून 10 मिनिटांसाठी भिजत घालूया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता कढईत 2 कप साखर, 1 कप पाणी, उकळी आणूया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. साखर विरघळून घेऊया. साखर पूर्णपणे विरघळली आहे. ह्यात 1 छोटा चमचा मीठ घालूया. आता मिश्रण दाटसर करून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. ह्याचा आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. उन्हाळ्यात उष्णता खूप असते, तेव्हा सर्वांनाच थंडगार व झटपट अशा लिंबाच्या सरबताची आठवण येते. असे सिरप बनवून ठेवले तर तुम्ही केव्हाही थंडगार सरबत करून पिऊ शकता. आता एक तारी पाक झाला की नाही ते बघूया.
मिश्रणाला तार आली आहे. दोन्ही बोटांना मधासारखे चिकटत आहे, म्हणजेच मिश्रण तयार आहे. थंड झाल्यावर हे अजून थोडेसे घट्ट होईल. गॅस बंद करूया. 5 मिनिटे थंड होण्यासाठी ठेवूया. 5 मिनिटानंतर ह्यात 1 कप लिंबाचा रस गाळून घालूया. त्यामुळे त्यातील बिया निघून जातील. 2 कप साखरेला 1 कप लिंबाचा रस हे योग्य प्रमाण आहे. उन्हाळ्यात शरीरातील पाणी कमी होते, त्यावर लिंबू सरबत हा उत्तम उपाय आहे. पोटातील जळजळ दूर होते, अपचन दूर होते, ह्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. मिक्स करूया. गॅस बंद करूनच लिंबाचा रस घालावा, नाहीतर सरबत कडवट लागू शकते. कितीही पाहुणे आले तरीही ह्यापासून फक्त 5 सेकंदात कितीही ग्लास लिंबाचे सरबत बनवू शकता. असे लिंबाचे सिरप बनवून ठेवले तर तुमचे खूप टेन्शन कमी होईल. मिश्रण एकजीव झाले आहे, थंड झाले आहे. लिंबाचे सिरप तयार आहे. हे काचेच्या हवाबंद बरणीत भरूया. थंड झाल्यावरच बरणीत भरावे. बरणी कोरडी असावी, त्यामुळे सिरप टिकते. उन्हाळ्यात बाहेरून घरी आल्यावर थंडगार लिंबू सरबत प्यावेसे वाटते. त्यावेळी ह्या सिरपपासून तुम्ही झटपट लिंबाचे सरबत बनवू शकता. लिंबापासून सरबत बनवायला 5 ते 10 मिनिटे लागतात, पण ह्या सिरपपासून फक्त 5 सेकंदात कितीही ग्लास सरबत बनवता येते. झाकण बंद करून फ्रीजमध्ये ठेवूया. हे पूर्ण उन्हाळा टिकते. बरणीतून सिरप घेताना चमचा कोरडा असावा. ह्या सिरपपासून आपण 4 प्रकारचे लिंबाचे सरबत बनवूया. सुरुवातीला पहिला प्रकार बघूया. ग्लासमध्ये पुदिन्याची पाने, लिंबाची स्लाइस, त्यावर आईस क्यूब, बनवलेले लिंबाचे सिरप, काळं मीठ. काळं मीठ घातल्यामुळे लिंबू सरबत चटपटीत होते, पाचक होते. त्यावर थंडगार पाणी. इथे एका ग्लासासाठी किती प्रमाण घ्यायचे हे सांगितले नाही, ते तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. मिक्स करूया. ग्लासही लहान मोठा असू शकतो, त्यामुळे प्रमाण सांगता येणार नाही. तुम्हाला कमी गोड किंवा जास्त गोड आवडत असेल त्या प्रमाणात लिंबाचे सिरप घेऊ शकता. नेहमीचे लिंबू सरबत तयार आहे. दुसरा प्रकार, ग्लासामध्ये भिजवलेला सब्जा. उन्हाळा असल्यामुळे ह्यात सब्जा घालावा. पुदिन्याची पाने, लिंबाची स्लाइस, आईस क्यूब्स, बनवलेले लिंबाचे सिरप, काळं मीठ, थंडगार पाणी.
मिक्स करूया. सब्जाच्या बियांमध्ये फायबर, प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असते. हे ॲसिडिटीवर उत्तम उपाय आहे. शरीराला थंड ठेवते, पचन सुधारते, डिहायड्रेशनपासून वाचवते. ह्याने झटपट एनर्जी मिळते. हे हेल्दी आणि टेस्टी आहे. सब्जा घालून लिंबाचे सरबत तयार आहे. तिसरा प्रकार बघूया. ग्लासमध्ये पुदिन्याची पाने, लिंबाची स्लाईस, आईस क्यूब्स, बनवलेला लिंबाचा रस, काळं मीठ, चाट मसाला, काळी मिरी पावडर, ड्रिंकिंग सोडा. ॲसिडिटी झाली असेल तर लिंबू सरबतमध्ये सोडा वॉटर घालून प्यावे. ह्याने पचन सुधारते, शरीराला डिटॉक्स करते. पुदिना पोटाच्या समस्यांवर उत्तम उपाय आहे. ह्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पुदिना नक्की घाला, ह्याचे खूप फायदे होतात. सोडा घालून लिंबाचे सरबत तयार आहे. आता शेवटचा म्हणजेच चौथा प्रकार बघूया. एका ग्लासात पुदिन्याची पाने, लिंबाची स्लाईस, आईस क्यूब्स, बनवलेले limbusyrup, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, काळं मीठ, आल्याचा रस, आले किसून रस काढला आहे, थंडगार पाणी. मिक्स करूया. आल्याच्या रसामुळेच लिंबू सरबत चवीला छान होते. आले पुदिन्याचे सरबत तयार आहे. अशा पद्धतीने आपण चार प्रकारचे सरबत तयार केले आहे. आपण नेहमीचे लिंबाचे सरबत, सब्जा घालून लिंबाचे सरबत, सोडा घालून लिंबाचे सरबत व आले घालून लिंबाचे सरबत बनवले आहे. पूर्ण उन्हाळा तुम्ही अशा वेगवेगळ्या चवीच्या थंडगार लिंबाच्या सरबताचा आनंद घेऊ शकता. ह्यामुळे तुमचा उन्हाळा सुसह्य होईल. तुम्हाला ह्यापैकी कुठले लिंबू सरबत जास्त आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. तयार आहे उन्हाळ्यासाठी लिंबू सरबताचे सिरप व त्यापासून चार प्रकारचे लिंबू सरबत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.